विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेतील पेपर 2मधील इंग्रजी विषयाचा अभ्यासक्रम समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या My Edutricks या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेतील इंग्रजी या विषयाचा अभ्यासक्रम समजून घेऊयात. इंग्रजी विषयातील पहिला घटक आहे लेटर्स ऑफ अल्फाबेट, म्हणजेच इंग्रजी मुळाक्षरे. यामधील कोणकोणते उपघटक आहेत ते बघूयात. त्यातील पहिला उपघटक आहे Associating the name of letter with its sound, म्हणजेच मुळाक्षरांचे आवाज. त्यानंतर दुसरा उपघटक आहे Formation of words using given alphabets, म्हणजेच दिलेल्या मुळाक्षरांपासून शब्द तयार करणे. लेटर्स ऑफ अल्फाबेट या घटकासाठी 4% वेटेज देण्यात आलेलं आहे, म्हणजे साधारणतः वन क्वेश्चन या घटकावर आधारित असणार आहे. दुसरा घटक आहे व्होकॅबलरी. यामध्ये पहिला उपघटक आहे Writing familiar related words with the given clues or pictures, म्हणजेच तुम्हाला दिलेल्या क्ल्यू किंवा चित्रावर आधारित किंवा चित्राशी संबंधित प्रश्न विचारला जाईल, त्यावर आधारित शब्द विचारला जाईल. दुसरा उपघटक आहे Correlating words with pictures, action words describing words, म्हणजेच तुम्हाला एखादं चित्र दिलं जाईल, त्या चित्रामधील ॲक्शन किंवा त्या चित्राचं वर्णन करणारा शब्द शोधणे, यावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतरचा तिसरा उपघटक आहे रायमिंग वर्ड्स, यमक जुळणारे शब्द. चौथा उपघटक आहे रायटिंग अपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द. त्यानंतरचा पुढचा पाचवा उपघटक आहे रायटिंग वर्ड्स रजिस्टर, म्हणजेच शब्दांच्या नोंदी. सहावा उपघटक आहे Finding small words from the bigger one, म्हणजेच दिलेल्या मोठ्या शब्दातून छोटे छोटे लहान शब्द शोधणे. सातवा उपघटक आहे Using or writing contracted forms, म्हणजेच वाक्यांची तुलनात्मक रचना. त्यानंतरचा आठवा उपघटक आहे डिक्शनरी स्किल, म्हणजे शब्दकोशातील शब्द शोधण्याचं स्किल. त्यानंतरचा नववा उपघटक आहे पार्ट्स ऑफ बॉडी, म्हणजेच शरीराचे अवयव. दहावा उपघटक आहे Names of birds and animals, their living places and sounds, म्हणजेच प्राणी असतील, पक्षी असतील, त्यांच्या राहण्याची ठिकाणं आणि त्यांचे आवाज.
11वा उपघटक आहे कम्पॅरिझन्स म्हणजे तुलना. 12वा उपघटक आहे होमोफोन्स म्हणजेच एकसारखे शब्द. त्यानंतरचा 13वा उपघटक आहे names of colours, things, shapes, vegetables, fruits and games म्हणजेच रंग, वस्तू, आकार, फळभाज्या, फळे, खेळ इत्यादींवर आधारित प्रश्न असतील. व्होकॅब्युलरी या घटकासाठी एकूण 24% वेटेज देण्यात आलेले आहे, म्हणजेच साधारणतः 6 प्रश्न या घटकावर आधारित असणार आहेत. यानंतरचा तिसरा घटक आहे पंक्च्युएशन मार्क्स म्हणजेच विरामचिन्हांचा वापर. यामध्ये पहिला उपघटक आहे कॅपिटलायझेशन म्हणजेच दिलेल्या शब्दातील पहिलं अक्षर हे कॅपिटल लेटर्समध्ये काढणे. त्यानंतर कोमा म्हणजे स्वल्पविराम, फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम, क्वेश्चन मार्क म्हणजे प्रश्नचिन्ह, ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे ॲपॉस्ट्रॉफी एसचा वापर. त्यानंतर एक्सक्लमेशन मार्क म्हणजेच उद्गारवाचक चिन्ह. पंक्च्युएशन मार्क्स या घटकासाठी 12%चं वेटेज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, म्हणजेच साधारणतः 4 प्रश्न या घटकावर आधारित असणार आहेत. यानंतरचा चौथा घटक आहे न्यूमरिकल इन्फॉर्मेशन म्हणजेच सांख्यिकीय माहिती. यामध्ये पहिला उपघटक आहे day of the week, month of the year म्हणजेच आठवड्याचे वार किंवा वर्षाचे महिने. दुसरा उपघटक आहे कार्डिनल अँड ऑर्डिनल नंबर्स म्हणजेच थोडक्यात क्रमवाचक संख्या. त्याचप्रमाणे showing the direction and sub directions, map reading म्हणजेच नकाशावरती दिशा आणि उपदिशा दाखवणे. त्यानंतर चौथा उपघटक आहे टेलिंग टाईम म्हणजे वेळ सांगणे. न्यूमरिकल इन्फॉर्मेशन या घटकासाठी 12% वेटेज देण्यात आलेला आहे, म्हणजे साधारणतः 3 प्रश्न या घटकावर आधारित असतील. त्यानंतर पाचवा घटक आहे क्रिएटिव्ह थिंकिंग. यामध्ये पहिला उपघटक आहे ॲडव्हर्टाइजमेंट, मोटोज आणि मेसेजेस म्हणजेच जाहिराती, घोषवाक्य आणि संदेश. दुसरा उपघटक आहे solving puzzles with the given clues, दिलेल्या क्ल्यूच्या आधारे पझल सोडवणे. त्यानंतरचा उपघटक आहे solving riddles with the given clues, दिलेल्या क्ल्यूच्या आधारे शब्दकोडे सोडवणे. क्रिएटिव्ह थिंकिंग या घटकासाठी 12%चं वेटेज आहे, म्हणजे साधारणतः 3 क्वेश्चन्स याच्यावरती सुद्धा विचारले जाऊ शकतात.
नंतर सहावा घटक आहे स्टॉक एक्सप्रेशन्स. यामध्ये पहिला उपघटक आहे ग्रीटिंग्स म्हणजे शुभेच्छा, सिकिंग परमिशन म्हणजे परवानगी घेणे, मेकिंग रिक्वेस्ट म्हणजेच विनंती अर्ज करणे, त्यानंतर correlation between instruction, expressions and pictures म्हणजेच सूचना, हावभाव आणि चित्रे यामधील परस्पर संबंध. अशा पद्धतीनं या उपघटकांचा समावेश स्टॉक एक्सप्रेशन या घटकात होतो. या घटकासाठी 12% वेटेज देण्यात आलेलं आहे, म्हणजेच 3 प्रश्न या घटकावर देखील विचारले जाऊ शकतात. सातवा उपघटक आहे मिसेलॅनियस म्हणजेच संकीर्ण. यामध्ये उपघटक आहेत आर्टिकल्स म्हणजे उपपदे, त्यानंतर प्रेपॉझिशन्स म्हणजे उपसर्ग आणि प्रत्यय, ॲडजेक्टिव्ज म्हणजे विशेषण, ॲडव्हर्ब्स म्हणजे क्रियाविशेषण अव्यय, त्यानंतर सेंटेन्स फॉर्मेशन, टेन्स म्हणजे काळ यावर आधारित वाक्यरचना, त्यानंतर सिंग्युलर आणि प्लुरल म्हणजेच एकवचन आणि अनेकवचन अशा उपघटकांचा समावेश मिसेलॅनियस यामध्ये होतो. या घटकासाठी 12% वेटेज देण्यात आले आहे, म्हणजेच साधारणतः 3 क्वेश्चन्स या देखील घटकावर विचारले जातील. शेवटचा घटक आहे कॉम्प्रेहेन्शन रीडिंग स्किल म्हणजेच वाचनाचे आकलन. यामध्ये प्रोज थोडक्यात 30 शब्दापर्यंतचा उतारा या ठिकाणी असेल आणि यावर आधारित प्रश्न विचारले जातील. या घटकासाठी एकूण 12% वेटेज देण्यात आलेलं आहे, म्हणजेच या घटकावर देखील 3 क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेतील इंग्रजी या विषयाचा अभ्यासक्रम समजून घेतला. धन्यवाद. स्कॉलरशिप परीक्षेसंबंधी वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या My Edutricks या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.